गजर होतो कशाचा महिमा हिच्या नावाचा, माझ्या अंबाबाईचा हो माझ्या योगेश्वरीचा. नाद येतो पावलांचा, साद येतो पैंजणांचा, वास हळदी कुंकवाचा माझ्या अंबाबाईचा. गजर होतो कशाचा महिमा हिच्या नावाचा, माझ्या अंबाबाईचा हो माझ्या योगेश्वरीचा. पैठणीची सळसळ ग, सावरला हिने गोळ ग, पदर जरी बुट्ट्याचा हो माझ्या अंबाबाईचा. गजर होतो कशाचा महिमा हिच्या नावाचा, माझ्या अंबाबाईचा हो माझ्या योगेश्वरीचा. भांग भरला मोत्याने, मळवट भरलं कुंकवाने, बाजूबंद रत्नाचा हो माझ्या अंबाबाईचा. गजर होतो कशाचा महिमा हिच्या नावाचा, माझ्या अंबाबाईचा हो माझ्या योगेश्वरीचा. काजळ शोभे नयनात, तांबूल शोभे वदनात, कंबरपट्टा मोत्याचा हो माझ्या अंबाबाईचा. गजर होतो कशाचा महिमा हिच्या नावाचा, माझ्या अंबाबाईचा हो माझ्या योगेश्वरीचा. ध्यास लागला अंबेचा रात्रंदिवस भजनाचा, माझ्या अंबाबाईचा हो माझ्या योगेश्वरीचा. गजर होतो कशाचा महिमा हिच्या नावाचा, माझ्या अंबाबाईचा हो माझ्या योगेश्वरीचा. माझ्या अंबाबाईचा हो माझ्या योगेश्वरीचा.